विरोधी पक्षनेते तेच मला माहीत नाहीत, पंकजाताई मुंडे. हिंगोली येथील प्रचार सभेत पंकजाताईचा धनंजय मुंडेला टोला. हिंगोली लोकसभेचे भाजप सेना महायुतीचे उमेदवार हेमंत पाटील यांच्या प्रचारासाठी आज दिनांक 7 एप्रिल रोजी हिंगोली येथे पंकजाताई मुंडे आल्या होत्या. पंकजाताईंनी बोलत असताना आपल्या भाषणामध्ये पवार घराण्यावर व धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका केली आहे. तर बीडमध्ये राष्ट्रवादीमध्ये ठेंगा राहिला असल्याचेही पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. शरद पवार यांच्यावर टीका करत पंकजाताईही म्हणाल्या की आमचा पुतण्या त्या काकांनी लिहून घेतला. पायगुण फार वाईट असतो, ते तेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून आम्ही सत्तेत आलो नाही आणि ते राष्ट्रवादीत गेले की आम्ही सत्तेत आलो, अशी टीकाही त्यांनी केली आहे.
पाटलांना त्यांनी इथे उमेदवारी दिलेली आहे. माझ्या बहिणीची निवडणूक चालू आहे. बीडमध्ये सगळे की काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय, जे व्हायचंय ते मुंडे साहेब पडणार पडणार, किती भूमिका सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होती. सगळे मला फोन करायचे, भाऊ ते भाऊ ते सरकार जाऊ दे, पण साहेब येणार आहे की नाही, साहेब येणार आहे की नाही. आता बहिणीची निवडणूक सोडून मी सकाळपासून माझी ही सभा अजून मला रिसोडला जायचं. काल मी वर्धा का गेले, कारण जास्तीत जास्त खासदार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी हात वर करावे याच्यासाठी. आणि म्हणून यांना खासदार करण्यासाठी, तुम्हा सर्वांना आव्हान करण्यासाठी, बहिणीची निवडणूक सोडून भावाला निवडून आणण्यासाठी मी इथे आलेले आहे. तिकडे आम्ही निपटू हो, आम्ही निपटायला काही कमी नाही, काहीच नव्हतं आम्हाला. सरकार काय 95 ते 99 होतं, सत्तेच्या बळावर माणसं जिंकता येत नाही. आणि माणसं लोकांच्या मनाच्या खुर्चीत कधीच नसतात. माझ्याविषयी सगळ्या बाजूनी अटॅक, मीडिया काहीतरी बातमी लावतो, अमुक करतो, तमुक करतो, भांडणं लावून देतील पक्षापक्षामध्ये. पण मी कशाला घाबरत नाही, कारण मला असं पूर्णपणे विश्वास आहे, सत्य हे सूर्यप्रकाशासारखं असतं, त्याला झाकवता येत, त्याला थोड्या वेळासाठी त्याला ग्रहण लागू शकतं, पण ते लपवता येत नाही. आणि सत्य हे तेजस्वी असतं, ते सत्य बाहेर आल्यावर चांगल्या चांगल्यांचे डोळे, हा कुणाला येतो, सोन्यालाच येतो ना, सोन्याला आगीमधून जावं.
यावेळी माजी मंत्री सूर्यकांता पाटील तर पालकमंत्री दिलीप कांबळे, आमदार तानाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, आनंदराव जाधव, संतोष बांगर, बाबाराव बांगर आदींची उपस्थिती होती. न्यूज एक्सप्रेस 24 नेटवर्कसाठी भगवान कोल्हे, हिंगोली.